नमस्कार, तर चला आपला आज खंडोबाचा अभिषेक आहे आणि आपण तो करणार आहोत. मी आलेलो आहे आपल्या पूर्णा नदीवरती आणि इथून पाणी घेऊन जायचं आहे मंदिरामध्ये आता. चला.
तुझ्या पायी पुण्याईनं वैभव फळा आलं, पण कुण्या दुश्मनानं सांग काय केलं. जीवनाच माझ्या खंडेराया झालं आलं, अचानक ओठावर सासू माझ्या गेलं. तुझ्या पिवळ्या सोन्यानं टाक दुःख जाळून, तुझ्या पिवळ्या सोन्यानं टाक दुःख जाळून, लाव दुश्मनाचं डोळ दीपाय, पण माझा विश्वास तुझ्यावरती हाय खंडेराय.
चला तर आता आपल्या अभिषेकाला सुरुवात होते.
गणपती
तुझ्यावरती
गायत्री छंदा प्राणायामे ओम भं भाव भव देवाय धीमहि
काय मागू मी तुला भोग माझा मला, काय मागू मी तुला र भोग माझा मला, खऱ्या खोट्याचा तुझ्या पाशी न्याय. माझा विश्वास तुझ्यावरती हाय खंडेराय, माझा विश्वास तुझ्यावरती हाय.
एते गोदावर
काय मागू मी तुला भोग माझा मला, काय मागू मी तुला र भोग माझा मला, खऱ्या खोट्याचा तुझ्या पाशी न्याय.
आषाढमासे शुक्लपक्षे त्रिपदा तिथौ रविवार
माझा विश्वास तुझ्यावरती हाय खंडेराय, माझा विश्वास तुझ्यावरती हाय.
श्री विठ्ठलराव नामे काश्यप गोत्रे क्षेम स्थैर्य आयुर आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहारार्थ मनोइच्छित सकल मनोरथ सिद्ध्यर्थ श्री महागणपती
क्षेम स्थैर्य आयुर आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहारार्थ मनोइच्छित सकल मनोरथ सिद्ध्यर्थम.
तुझ्या पायी पुण्याईनं वैभव फळा आलं, पण कुण्या दुश्मनानं सांग काय केलं.
देवता तथा म्हाळसाकांत देवता प्रीत्यर्थ यथा ज्ञानेन यथाविधितो प्रचार द्रव्याणि
जीवनाच माझ्या खंडेराया झालं आलं, अचानक ओठावर सासू माझ्या गेलं. तुझ्या पिवळ्या सोन्यानं टाक दुःख जाळून, तुझ्या पिवळ्या सोन्यानं टाक दुःख जाळून, लाव दुश्मनाचं डोळ दीपाय, पण माझा विश्वास तुझ्यावरती हाय खंडेराय, माझा विश्वास तुझ्यावरती हाय.
अनमोल जीवनाचा तूच शिल्पकार, मुक्या या जीवाला कुणाचा आधार. माया.
केवाळा तेथून या जल निर्माण वाहे जो विवळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावारती ओवाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नाही विचारा. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उदान श्रीकंठा निळा. ऐसा शंकर शोभे कुमार बाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावारती ओवाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव देवी जय सागर मंथन केले श्यामाची अवती सापडले. ते श्वासुरपंजे प्राशन केले. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावारती ओवाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय जगंबर फणिवर्धन सुंदर मदनारी. पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. चतुर्कोटी तेजी वाची उच्चारी. रघुकुल तिलक राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावारती ओवाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देवा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कृपाय शिवशेखराय दिगंबराय च दिगंबराय नमो शिवाय नमो शिवाय. कर्पूर पंचारती दीपं समर्पयामि. पाणी ठेवा, आरती ठेवा. कर्पूर पंचारती दीपं समर्पयामि. फुलं अक्षता घ्या. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवातानि धर्माणि प्रथमन्यासनाधिनाकं महिमाना सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रशस्तायिने नमो वै वैश्रवणाय कुर्महे समे काम.
चला तर मग आपला अभिषेक पूर्ण झालेला आहे आणि कुलदैवताचं दर्शन आणि पूर्ण झालेलं आहे. तर अ, कशी झाली आमची पूजा नक्की सांगा.